ती सुद्धा घटना त्या ठिकाणी दाखल आहे. परंतु याच्यावर सुद्धा मातंग समाजातल्या कुठल्याही नेत्यांनी प्रतिक्रिया दिली नाही किंवा त्याच्यावरती आवाज उठवलेला नाही. फक्त आपण अन्याय सहन करायचा, त्याचा कुठेही विरोध करायचा नाही, असंच हे सगळं चाललंय. तर यासाठी आपल्याला पहिल्यांदा एकत्रित येणं खूप गरजेचं आहे. आलं का लक्षात? आपल्यात काय व्हायला लागलंय सांगतो, 2 मिनिटं कडू बोलतो जरा. आपल्यात फक्त श्रेयवादाची लढाई चालू आहे. तू मोठा का मी मोठा, तुझा फोटो का माझा फोटो, तू पुढं का मी पुढं, तुझा सत्कार का माझा सत्कार, आणि 2 किलोमीटर लांबड बोलायची सवय लागली आपल्याला. हे पहिलं थांबलं पाहिजे. आपली मतं विचार एक होत नसेल तर आपण अन्यायाला उत्तर देऊ शकत नाही. यासाठी झालं गेलं पाठीमागचं आपल्याला विसरून येणाऱ्या काळात जर आपण अन्यायाला प्रतिकार केला नाही तर आपल्यावर सुद्धा हल्ले होण्याची शक्यता आहे. त्यामुळं आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये सगळ्या पक्ष संघटना आपापल्या पद्धतीने काम करा, परंतु चळवळीतल्या समाजातल्या एखाद्या कार्यकर्त्यावरती, एका बांधवावरती अशा पद्धतीने जर हल्ले होत असतील तर आपण एकत्रित येऊन त्याचा विरोध करणं काळाची गरज आहे. म्हणून आतापर्यंत सांगली जिल्ह्यामध्ये ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्या घटनेचा मी स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो आणि आजच्या मोर्चाच्या निमित्ताने आपण सगळेजण एकत्रित आला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचा मी आभार मानतो. थांबतो.